तर हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही निघालो आहे आवरून हे बघा लासलगावला जाण्यासाठी. तर भरपूर असे काम आहे लासलगावमध्ये. तर आता कोणकोणते कामं करायचे ते तुम्हाला पुढं बघायला भेटतीलच. तर आमचं आवरलं आहे आणि श्रेयांश आणि खुशी बाहेर उभी आहे. तर खुशी ना तिच्या मावशीच्या इकडं थांबणार आहे, कारण तिला शान बाळ झालं, ते म्हणते मी मावशीच्या इकडं थांबणार आहे. तर ती थांबणार आहे मावशीच्या इकडं आणि श्रेयांशला जाणार घेऊन, कारण तो काही थांबायचा नाही. आणि तिकडं झोपले ते त्यांचं कायम त्याची कुठं निघालं का झोपून घ्यायचं. तर चला आता निघतो आम्ही आणि व्हिडिओ पूर्ण बघा. काय काय घ्यायचं आहे किंवा कशासाठी लासलगावला चाललो आहे हे जर पूर्ण बघायचं असेल तुम्हाला तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चला आता निघू. आता वाजला आहे 2 वाजत आले, तर चला निघतो आता. तर या बघा इथं आवरून तयार झाले मी काय, आणि आता निघायचंच आहे.
का बरं एवढं इकडं?
हां
एवढं इकडं का बरं? काय करेल ना एकरच काम करेल.
तर आलोय आता आम्ही देवरगावला दीदीच्या इथं. तर तिला आता आहे ना खुशीला इथं सोडतो आणि जातो. झोपले वाटतं ते, मस्त झोपा काढायची कामं चालू आहे इथं. चल खुशी. आरू खुशीला सांभाळ बरं का. हां आम्ही जाऊन येतो. जाय मध्ये बाई पुस्तके पहा आरू दीदीचं मस्त वाचा. तो रुमाल दे सोडून.
इकडे माझ्याकडे चाल.
खेळा.
मला किंडर जॉय घेऊन ये. सांग मम्मीला.
तर चला निघतोय, राहू दे रे. बाय बाय दीदीला टाटा कर आणि जा खेळा.
बाय. बांडे बांडे खेळतील आता खुशी नारू. हा
घरातच खेळा. हा? तर चला निघतो आम्ही.
साईडला आहे ना, वर एकदा डोळ्या दवाखाना आहे.
डोळे नाही चेक करते, ते मध्येच चेक करते काय.
हा, तो मध्ये चेक करेल डायरेक्ट. तुम्हाला लगेच लक्षात येईल बोर्ड वाचले.
काय झालं?
नंबर
वय किती? 22.
Bhatgaon, Bhatgaon.
Bhatgaon.
BHAT BHATGAON. 98.
पहिल्यांदा
हो. दिसलं कुठे हे? दिसलं इकडे हो, हे इकडे दिसलं.
चला पुढं बसवा आता. हो, तिकडं तर लईच गेलं गेलं काय इथलं दुकान? हा.
काय घे?
बघू बरं थोडं.
देव, तुमच्या हिशोबाने चांगली कोणती ही ना?
घरगुती यूज करायची का काही क्लासला यूज करायची?
नाही, घरगुती घरगुती.
म्हणजे
ही 300 रुपयाची, 120 रुपयाची. ही अशी बा 120. ठीक आहे.
हे 300 वाली आहे का?
300 वाली. खाली पडले नाही पाहिजे, वर पडले. नाही का?
खाली पडली नाही पाहिजे.
नाही, मी मागा नाही म्हणून सांगणार होतो.
ना काका, खाली पडली नाही पाहिजे ती.
हा, खाली आपा म्हणजे ते तुमच्या हातात आहे असं.
नाही, कापड व्यवस्थित कापेल ना, म्हणजे असं.
कापड कापड हा नाही ना, सांगितलं ना त्यांना नाही.
काय काय कट करायचं हा.
तर मग विचार मी लगेच सांगणार होतो असं.
हं?
समोर भेटेल पा त्याच्याकडं, नीलमवाल्याकडं.
येड्या आहे का पण?
स्टँड.
मोबाईल स्टँड पाहिजे.
नाही, स्टँड, मोबाईल स्टँड दाखव.
नाही रे, ते नाही, मोठा.
नाही, मोठा शूटिंगसाठी काढायचा होता याचा.
तर मग तो एक ना.
अरे ते ते वापरला आम्ही, ते तुटून जातो रे.
नको, तो वापरलाय मी.
नाही, दुसरे नाही.
कारण हा वापरून झाला. हा नाही.
दुसरा नाही.
त्याच्या किती असाच होता ना?
हम्म.
हां.
मोबाईल लावला का तो धपकन पडून जातो.
वजन हे करत नाही ते, मेंटेन करत.
मेंटेन करायला कंपनीचं आहे.
कोणत्या कंपनीचं?
प्रोटोनिक्स.
गॅरंटी वॉरंटी त्याची काय?
हां मग.
किती दिवसात?
6 महिने.
तुला घ्यायचं का? काय घ्यायचं?
बेस्ट आहे.
काय घ्यायचं तुला? तुझं काही नाही.
200.
हे
हे नाही होणार, तुटून जाईल.
तीच बसवा ना चांगली.
हेच द्या ना, 120 वाढतं ते वाढतं संगीचं. 130, 120. कोणाचा आहे मॉल? कोणाचा मॉल आहे?
ब्रह्म्याचा आहे.
रम्याच्या? बापरे.
हे का खुची दीदीचे घाल, दीदीला घाल. नाही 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 नाही.
चल चल चल, तेव्हा तिकडे बाबा, तेव्हा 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 सरळ चल. जा बाबाकडे चल.
नेहमी चांगला.
लय झाली
काय होतं, वास लांबून घ्या हो, एकदम लगेच नाही, काहीच गरज नाही. हा, यायला पाहिजे सुगंध, तेव्हा मजा येते.
तुला घेतो का? तुला घेतो.
पाहिलं आहे ना. ते जबरदस्त वस्तू पण तुमच्या ह्याच्यात हे माझ्या हिशोबाने तुम्ही जॅकवर घेऊन जा.
तेच काढ घेऊन वापरून पाहू.
काय साहेब वापरा तुम्ही, एकच आहे, ठीक आहे.
कमी जास्त करा.
हे काही माल नाही, हे ओरिजिनल माल आहे, डुप्लिकेट अजिबात नाही. आणि ते शिवाय ना असं तारवाला माल आहे आपल्याकडे. हे पण ते बी तुम्हाला दाखवतो, तुम्ही घ्या तर पैसे काहीच बात नाही. मधावाले माल ठेवतात.
कस्तुरी का?
कस्तुरी ह्या एकदम मधासारखं, एकदम मधासारखं तार धरते. याचं वास बिन असं आहे ना, आज लावले सकाळीच कपड्याला नसला पैसे परत घेऊन जायचे याचे बी. हां, तिथपर्यंत वास आला असेल ते.
याची काय रेट आहे?
तेच रेट, तेच तेच.
ओरिजिनल कस्तुरी आहे.
हो, मी सगळंच ओरिजिनल, डुप्लिकेट ठेवतच नाही. याची अशी वस्तू आहे, तुम्हाला लावलं मी आज कपड्याला, हे जर कपड्याला लावलं असा आणि जर सकाळी कपड्याला वास नसला उतरवताना तर पैसे परत घेऊन जायचे तुमचे. आम्ही गॅरंटी देऊ राहिलो ना,
ए ए हो.
हे उठ.
त्याला मोठी बात नाही ना आपल्याकडे. आम्ही गॅरंटी देऊ ना मालाची.
आपल्याकडे कस्तुरी आणि का? कोण कोण चॉकलेट नाही.
चॉकलेट होता एक आणि एक
हां.
ही काय कस्तुरी?
द्या चला कस्तुरी. फोन पे घ्या तुमचं. किती टाकू?
तेव्हा
मी माल तुम्हाला डुप्लिकेट देणार नाही. माल तो येणार याला काय नुसतं देऊन काय फायदा नाही.
उठ.
जे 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 हे कस्तुरी.
मी ना नेला पंढरपूर वारीला गेलतो ना, त्यामुळे नाना पेठेत आणि भवानी पेठेत मुक्काम 2 दिवस.
हं, हं.
मग गेलतो बुधवार पेठेत तिकडे, म्हणजे आपण ते गणपती पाहायला बघायला गेलतो ना, बघितलं का?
हा हा हा, पुणे गणपती.
मग येताना भव्य 2-3 दुकान लागले त्या सेंटच्या.
हा, हा.
डोकं बंद पडलं तिकडे, कोणतं घ्यावं कोणतं कळत नव्हतं.
नाही तर लय डोकं बंद पडत.
आणि जास्त सेंट घेतलं का मग डोकं चालत नाही. हां.
त्याच्यामुळे ना जास्त चावळायचं नाही. घे सांगितलं ना, समजून जायचं थोडक्यातच. त्यामुळे किती प्युअर पा मध आहे ना, एकदम मधासारखं आहे एकदम. तुम्ही इथं धुतल्यावर बी कपडे तुम्ही मला खरंच माल दिला होता, एवढं भारी माल आहे.
ठीक आहे.
मुलांना, पोरांना नाही लावायचं.
काय तू मजा करतो.
नाही, लहान मुलांना नाही.
त्रास होतो ना.
नाही नाही, चांगलं नाही राहत. अत्तर येतो.
हा ना.
स्प्रेची गोष्ट वेगळी आहे, उडून जातो स्प्रे. तिथे अल्कोहोल येतं, तिथे अल्कोहोल नाही येत. ते मुलांना कधीच नाही लावायचं.
बोल का लावायचं ते बाबांच्या लावायचं नाही.
ते कसं राहतं वाईट.
तर आता झाली आमची शॉपिंग आणि आता आम्ही निघालोय घरी. तर काय काय घेतलंय मॉलमधून तर ते घरी जाऊन दाखवते मी तुम्हाला. आता हे बघा.
दाखव ना.
हां, हे बघा.
नाही, बस.